अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे महायुती शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आमदार आमशा पाडवी यांच्या प्रचारानिमित्ताने अक्कलकुवा तालुक्यातील मालपाडा येथे जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी आमदार आमशा पाडवी हे बोलत होते. 10 वर्ष खासदार होते तेव्हा तालुक्यात विकास करण्यासाठी कोणी थांबवले होते, असा सवाल यावेळी आमदार पाडवी यांनी आपल्या भाषणात प्रश्न उपस्थित केले. सदर यावेळी सभेत मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
आणि आम्ही ते ढिला तियो प्रचारामो घेतला ते आम्हा विरोध काय आखे सरपंच साहेब नंदुरबार जिल्ह्यामध्ये या धडगाव अक्कलकुवा तालुक्यामध्ये आजपर्यंत विकास झालेला नाही, ते विकास करण्यासाठी मी उभे आहे. हा, 10 वर्षे तू उभली आती, तू निवडाली आती, तू तो बाको मंत्री आती केडा रोखलं का? तर ते आखे आता विकास करायचे, ता यो अखलो पड्यो का आता विकास करायचे आहे. मग 10 वर्षे ते खासदार आती, 10 वर्षां तियो काहीच ना केयो, काहीच ना केयो. आणि आम्ही तियो अकोलो पड्यो मानाजी निवडी दिया हाते 10 वर्षां काय केयो ना, तियो बाको 22 वर्षा की मंत्री आतो, आम्ही भी मंत्री आहे. एगो पाडा योजना काढे ता कुठाल बांधता बांधता मोईजे हिंडे मोकळे दे ते बी ते कीजे. आम्ही हाते केली योजना केणार आणि केसी पाडवी बारा मैं विषय केयो तर सरपंच साहेब खराब नाही लगा ते तुम पेला तियारी जोडाला था पेने काँग्रेस वाला जो आम्ही मामी मुद्दे तो ने तुमने पापोड़े सवाई रहे कहा तो आखो है तुमने आपो 5 वर्षे सरपंच पूछता का तू यूं काय केयो आमा गामे केयो का रोड केयो का लेट केयो का वाट गई का ये आपण सरपंच पूछता. हा 15 वर्षे आपो ही वे आणि 35 मुझे ती वेले 35 वर्षे तो भी फार्म पोरा आलो तर काय आके नाही नाही आम्ही ना आम्ही आपने विकास करलो, आम्ही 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 आपने विकास हत्याल का त्या बाका थांबवलो तर तू मंत्री बी बण्यो, आदिवासी मंत्री बण्यो आणि आम्ही विकास केला आखो तर तुल बी केडा थांबवलो. म्हणून केसी पाडवी बी ठोक आहे आणि हिना गावीत बी ठोक आहे.
शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.